नेहमीप्रमाणेच सकाळ झाली, पण ही सकाळ थोडी वेगळी होती. छत्रपती संभाजीनगर शहरातील घराघरात उत्साहाचे वातावरण होते. विद्यार्थी, कॉलेज तरुण एवढेच काय, छोटी छोटी मुलं देखील उत्साहाने भारलेली होती. कारण काय, तर शहरात होणाऱ्या 1 लाख वृक्षारोपणाच्या मोहिमेत सहभाग नोंदवायचा होता. ही अतिशय सहजपणे एक लोकचळवळ झाली होती. कोण आव्हान करतंय, कोण आवाज देतंय, हे कोणालाही काहीही माहीत नव्हतं. फेसलेस क्रांती असं काम शहर पहिल्यांदा अनुभवत होतं. राजकारण, समाजकारण, जात धर्म, गरीब श्रीमंत असा कोणताही भेद त्यामध्ये नव्हता. सगळे भेद शहराने हरवलेले पाहिले. एका तासात शहराच्या सर्व भागामध्ये 1 लाख कुटुंबांनी 1 लाख वृक्ष लावली. हे वृक्ष कुणी आणले? हे वृक्ष कुणी पोहोचवले? या वृक्षाची किंमत काय? हे कोणीही विचारलं नाही. प्रत्येकाला एक माहीत होतं की माझ्या नावाचं, माझ्या हातचं एक झाड मला लावायचं. शहरवासियांच्या मनात आलं तर काय होऊ शकतं याचं हे उत्तम उदाहरण आहे. 15 ऑगस्टच्या एका तासाने शहराचं संपूर्ण भविष्य बदलून टाकलं. येणारा काळ याची कायम साक्ष देत राहील.